श्री स्वामी समर्थ या पाच चांदीच्या वस्तू ज्या घरात असतात तेथे ते धनलक्ष्मी प्राप्त होते चांदीच्या वस्तू धनदौलत खेचून आणतात असे पुराणात सांगितले आहे आपण आज अशाच काही पाच वस्तू पाहणार आहोत की त्यातील एकही वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवली तर तुमचे नशीब पालटण्याची क्षमता या वस्तूंमध्ये आहे त्याचबरोबर घरात गृहकलेश म्हणजेच वादविवाद भांडणे किंवा कुंडलीतील काही दोष असतील तर ते दोषसुद्धा यामुळे दूर होतात तर चांदीच्या कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहे आणि हे चांदीची वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवायला हव्यात हे सुद्धा आपण पाहूया पहिली चांदीची वस्तू आहे चांदीचा चौकोनी तुकडा तुम्ही कोणत्याही सोनाराच्या दुकानात जा तुम्हाला चौकोनी चांदीचा तुकडा नक्की पाहायला मिळेल ज्यांना करिअरमध्ये लवकर प्रगती करायची आहे ज्यांना आपला व्यापार वाढवायचा आहे ज्यांना धनलाभ व्हावा असं वाटतं त्यांनी हा चांदीचा तुकडा आपल्या तिजोरीमध्ये नक्की ठेवावा किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये एक सजावटीचे साहित्य म्हणून सुद्धा हा चांदीचा तुकडा हॉलमध्ये लावू शकता कारण हा चांदीचा तुकडा तुमच्या घरात लक्ष्मीची पावले घेऊन येतो दुसरी चांदीची वस्तू म्हणजे चांदीची चेन ज्या लोकांचे लग्न लवकर जुळत नाहीत लग्न होण्यात अडचण येतात अशा लोकांनी शुक्ल पक्षाच्या प्रथम सोमवारी तर ते येण्याच्या सोमवारी ही चांदीची चैन आपल्या गळ्यात धारण करावी व या चैनीला भरीव गोल गोळी त्या चेनमध्ये नक्की असावी असे केल्याने लग्नाचे योग लवकर जुळून येतात व ज्यांचा कुंडलीमध्ये राहू हे प्रथम भाव आहे त्यांनी देखील चौकोनी चेन नक्की धारण करावी तिसरी चांदीची वस्तू आहे चांदीचा हत्ती ज्या लोकांना असे वाटते आपला व्यापार दुप्पट वेगाने प्रगती करावा अशा लोकांनी चांदीचा हत्ती जरूर ठेवावा चांदीचा हत्ती तुम्ही घरात ठेवल्याने किंवा दुकानात ठेवल्याने व्यापारामध्ये खूप प्रगती होते तसेच घरात चांदीचा हत्ती असल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो त्याचबरोबर गणपती बाप्पाची कृपादेखील आपल्यावर होते चौथी वस्तू आहे चांदीची डबी ही चांदीची वस्तू आपण तिजोरीमध्ये ठेवायची स्वामी आहे त्या डबीत पाणी भरून ती डबी तुम्ही तिजोरीत किंवा देवाच्या देवाऱ्याजवळ ठेवली तर माता लक्ष्मीची पावले आपल्या घराकडे खूप वेगाने आल्याची आपल्याला काही दिवसात दिसून येईल ज्यांच्या चतुर्थ स्थानी राहू असतो अशा लोकांनी चांदीची डबी ठेवू नये अशा लोकांनी या चांदीच्या डबीत पाणी न घालता मध भरून ही डबी कुठेही घराबाहेर अशा ठिकाणी पुरावी की ज्या ठिकाणी लोक ये जा करणार नाहीत पाचवी वस्तू आहे चांदीचा ग्लास यामध्ये आपण पाणी पिल्याने आपल्याला खूप गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते यामुळे घरातील ही सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला दीर्घकाळ वास्तव्य करण्यास भाग पाडते पाचवी वस्तू चांदीचा ग्लास या चांदीचा ग्लास खूप शुभ गोष्टी घडवून आणतो आणि यामुळे राहतं तर अशा काही चांदीच्या वस्तू आहेत यातील आपण एकतरी वस्तू आपल्या वापरात आणावी आणि यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेला फरक नक्की जाणवेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा